नमस्कार, आपण पाहत आहात Train Live News. Pachora तालुक्यातील सातगाव डोंगरी येथे ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळे आणि मागून पुराचं पाणी आल्यामुळे या ठिकाणी नदीला मोठ्या प्रमाणात पूर आला होता आणि या सर्वच गावाला पाण्याने वेढा घातला होता. जनजीवन विस्कळीत झालं होतं आणि सर्व या ठिकाणी परिस्थिती ती जी होती ती भयावह होती. बरीचशी गुरं या ठिकाणी मृत्युमुखी पडलेली आहेत आणि बरंचसं या ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालं आहे. आज जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील गुलाबभाऊ या ठिकाणी येत आहेत आणि या सर्व परिस्थितीचा आढावा ते घेत आहेत.
आता आपल्याला उशीर झाला थोडा.
लोट लोट न करो रे.
10 फुटाच्या खालून एकदम आज चूक झाली. हां हां.
त्या दोघी नद्यांचा प्रवाह फक्त ह्या याच्यातून एवढी एक मोरी आहे छोटीशी आणि त्याच्यातून ते पाणी जायचं. इतकी भयानक अवस्था होती की या सगळ्या घरांच्या वर पाणी होतं सगळं. हे घर पाण्यात होतं. हे ना, हे घर पूर्ण पाण्यात होतं.
हां हां
आपल्याला थोडंसं आता उशीर झाला, खूप भयानक अवस्था होती.
ते मागे घरकुल होते भाऊ. मटेरियल पुरं डायरेक्ट.
घटना घडली म्हणून रात्री लोक सतर्क झाले. कधी सकाळी झालं नसतं ना, रात्री पूर्ण लोक होऊन गेले असते.
साधारण बरोबर म्हणजे आम्हाला बी कळत. मागे सरका बरं. मागे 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 सरका. 2 मिनिटं, 2 मिनिटं. पुढे घ्या, ते घ्या.
लोटू नका हे.
अरे, आजूबाजूला पाऊस होता.
अरे, मागे चला ना रे जरा.
प्रत्येकाचे घर आम्ही पाहिले. आता आपले मंत्री महोदय गुलाबराव पाटील साहेब आलेले आहेत, आपले ते पालकमंत्री आहेत. त्यांना आता आपल्याला प्रत्येकाचं घर पाहायला शक्य नाही आहे. मी तुमची परिस्थिती सगळी सांगितली. भाऊ, या सगळे गोरगरीब लोक आहेत. 250च्या वर जवळपास मधुभाऊ, आम्ही जवळपास तुमच्या सगळ्यांच्याच घरं रोज चक्कर मारतो.
काय झालं भाऊ, पहिला जो झाला तो सकाळी 8:30-9 ला झाला.
लावून बी झाडं काढे तर डायरेक्ट झाड पडून
गन्ना सुद्धा आणि आमच्या घरामध्ये
पूर ओसरल्यानंतर 2.5 ते 3 फूट गाळ होता घरात, चिखल 2.5 ते 3 फूट. माझ्याकडे फोटो आहे, मला पाहिजे तर दाखवतो मी.
म्हणलं झाड पडेल आमच्या घरात, गोट्यात बी झाडं काढत आता पण निघणार नाही आमच्या घरात.
अप्पा,
तर आता
हे 90 घरकुलं डिटेक्ट केले इकडचे 90, त्यापैकी जुने बांधलेले आहेत आणि आता काही नवीन झाले.
हे बघा.
यांना आता बरं का, प्रांत साहेब, प्रांत साहेब.
साहेब आहेत का?
ते पुढे किट द्यायचे.
हे बघा पाटील.
ऐका ना भाऊ,
फोटो बघा.
एक मिनिट जरा, एक मिनिट.
ऐका.
भाऊ, मला असं वाटतं आता अशी कंडिशन झाली घरांची, तर मला असं वाटतं की हे जे यांचे 200-250 घरं आहेत, हे कलेक्टर, सीओ, बीडीओ यांच्याशी बोलून, प्रांताशी बोलून विशेष बाब म्हणून यांना डायरेक्ट घरकुलं मंजूर करून जर का दिले.
सगळे ST आणि मुस्लिम.
हो, तडवी आहे.
तडवी सगळे शबरीत बसतील ना, ऑलरेडी काही मंजूर आहे.
फक्त त्याला विशेष बाब नाही, आपल्यावाले 90 आहेत ना सगळे.
हो ना, मग असे जे जे आता जे बसणारे निम्म्याच्यावर बसून जातील.
जे बसणार आहेत ते बघू. निम्म्याच्यावर ऑलरेडी त्यांची मंजुरी करावून दुसरी किती राहतात ते पाहू.
ते सगळे आपल्याला
तो एक मी आज DRDच्या अधिकाऱ्यांना बोलवलं होतं, पण ते तिकडे बैठकीत होते. सकाळी मी लवकर येतो म्हणे. मी म्हणलं बीडीओना हे सगळं घरकुलाच्या संदर्भात वरती एवढी प्रचंड मोठी जागा आहे भाऊ, 200 एकर तर पडीत पडलं इथे.
बघा आपण
ते थोडंसं
सगळ्यांना तिथे शाळेत पाठवून
आश्रम शाळेमध्ये आता सध्या निवास आहे त्यांचा.
प्रत्येक शाळेमध्ये जेवढा आम्ही म्हणजे आम्हाला घर आहे
तुमची बरं का आता एक ऐका, आता एक मिनिट ऐका. थोडस एक 8-10 दिवस, 15 दिवस थोडस आता तुमच्या खाण्यापिण्याची आम्ही सगळी व्यवस्था करतोय. राहायला
सकाळी कोणातरी चाट मारली, धरून फुटलं. आम्ही असं घातलं, पोरं सोरं
नाही, ते अफवांना घाबरू नका, काहीच घाबरू नाही, काही काही काळजी नका.
काही तसा विषय नाही.
तिथे 400 लोक दररोजचे, त्यांच्या पट्ट्या बिट्ट्या सगळं रेडी झालं. शाळा रिकामी आहे भरपूर, तिथे ठेवले माझा प्रांत साहेब.
चला मग इथेच द्यायचं.
एक मिनिट, एक मिनिट.
रस्ता होतो, रस्ता.
त्या कोणाला द्यायचंय?
हो दादा.
चला जा. जा, तुम्ही निघा.
या इकडे.
या मग.
घे घे.
हे घे. हा, जा. चला.
ए, याला घेऊ पुढे.
सगळ्यांचं देतील, काळजी करू नका. हे आमचे उपसरपंच ताई आहे.
कुठे झाला?
चला पुढे.
लोटा ना रे.
भाऊ, नाही ना, अरे गर्दी.
उशीर झाला ना, ते पुढे वाणेगाव चालले अजून कुठं तरी.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.